नाही ना, राहू दे, बघू.
तिथं पोते खाली.
खरपा खाली.
इथून दिसतंय.
हो.
हे बघा.
आहे का दिसलं?
हे बघा इथून.
हो, आहे का?
हे बघा.
मोठं आहे बरं का मात्र लय.
हल्लंय बरं का तिथून गणेश भाऊ.
हा, मग ते दगड काढला का आता बघा, येईल तुम्हाला आरामशीर.
तुम्ही बाजूला थांबा, पाठीमागं.
ए, मागं सर. नाही ना, काय नाही.
ते दगड मोठा आहे हो.
हे बघा तोंड खाली, हे बघा इथं तोंड.
आली बरं का, येईल आता.
तिकडे आहे पण.
तुला त्यासाठी म्हणलं होतं, पैसे गेले बरं. तुझं मनी दिलं होतं ना तेव्हा ते बाहेर निघून. मी त्याच्या काठी तिथे धर ना ते.
हम्म.
बाबा, तुम्ही काय करू नका काठी.
काका, ते काठी फेकावर तिकडं.
नाही नाही, आपण साईडला थांबा, ते त्यांच्या पद्धतीने चाललंय.
त्यांचा मस्त अभ्यास आहे तो.
नमस्कार मित्रांनो, मी रात्री तांबोळवाडा येथे एक अतिविषारी घोणस साप पकडलेला होता आणि त्याला मी पकडून बरणीत ठेवला होता. तर सकाळी पाहिलं तर त्याला असे बरीच पिल्लं झालेली आहेत. तर मी त्याला सोडण्यासाठी निसर्गात आलेली आहे, सोडून देते मी त्याला. तर अशा पद्धतीने घोणस निसर्गात गेलेली आहे. तर चला आता मी पिल्लं सोडून देते.
बोल बोल.
अशा प्रकारे त्यात चाललेत निसर्गात.